गुड न्यूज, करार पद्धतीने कार्यरत ह्या कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता मंजूर, शासन निर्णय जारी. नमस्कार मित्रांनो, नमस्कार चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत या कर्मचाऱ्यांना मिळणार वाहतूक भत्ता मंजूर. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पो पोहोचतील. लाईक, कमेंट्स, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. राज्यातील ह्या समग्र शिक्षा अंतर्गत करार पद्धतीने कार्यरत असणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता लागू करण्यात आला असून प्रत्यक्ष निधी वितरित करण्यात आला आहे. याबाबतचा शासन निर्णय अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे. समग्र शिक्षा योजनेअंतर्गत मानधनावर कार्यरत असणाऱ्या सहा जिल्हा समन्वयक, बावन्न विषय तज्ज्ञ समावेशित शिक्षक व एकशे अठ्ठावन्न विशेष शिक्षक असे एकूण दोनशे सोळा दिव्यांग कर्मचाऱ्यांना वित्त विभागाच्या वीस चार दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयाप्रमाणे वाहतूक भत्ता लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. सदर दिव्यांग दोनशे सोळा कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता लागू करण्यात आल्याने मानधनवाढीतील फरकाची रक्कम बत्तीस लाख एकोणतीस हजार तीनशे ऐंशी फक्त इतका निधी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात आली आहे. दिव्यांग शिक्षकांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन वाहतूक भत्ता वाढवण्याचा आणि वीस फेब्रुवारी दोन हजार बावीसच्या शासन निर्णयानुसार लागू करण्यात यावी अशी मागणी केली होती. त्यानंतर उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी याबाबतचा प्रस्ताव मंत्रिमंडळ बैठकीत आणण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानंतर राज्यातील सहा जिल्हा समन्वयक, एक बावन्न विषय तज्ज्ञ समावेशित शिक्षक व एकशे अठ्ठावन्न विषय शिक्षक अशा दोनशे सोळा कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला. अपंग समावेशित शिक्षण योजना प्राथमिक स्तर अंतर्गत प्राथमिक स्तरावर कंत्राटी पद्धतीने कार्यरत एक हजार सातशे पंच्याहत्तर विशेष शिक्षकापैकी एकूण एकशे पन्नास दिव्यांग विशेष शिक्षक यांचे शासन सेवेमध्ये समायोजन करण्याबाबत माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी विधानभवन नागपूर येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. राज्यातील ह्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी शासन सेवेत समायोजन होणार. दिनांक बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या निर्णयावर कार्यवाही करण्याबाबत महत्त्वाचे परिपत्रक संबंधित कार्यालयास देण्यात आले होते. आता त्यानुसार वाहतूक भत्ता मंजूर करण्यात आला आहे. तसेच संच मान्यता अंती उपलब्ध होणाऱ्या दिव्यांगाच्या रिक्त पदामध्ये सहा जिल्हा समन्वयक, छप्पन विशेष तज्ज्ञ व एकशे बावन्न विशेष शिक्षक यांना शासन सेवेमध्ये सामावून घेण्याबाबत आवश्यक कार्यवाही करावी. सदर कार्यवाही करताना सदर जिल्हा समन्वयक, विशेष तज्ज्ञ व विशेष शिक्षक यांना त्यांच्या सव सद्यस्थितीत कार्यरत ठिकाणी पदस्थापना करण्याबाबत निर्देश देण्यात आले आहेत. शासन निर्णय पाहूया. वाहतूक भत्ता मंजूर अठ्ठावीस मे दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. हा शासन निर्णय Maharashtra W W dot गॉ गव्हर्नमेंट डॉट इन ह्या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांकसुद्धा या ठिकाणी ठिकाणी दिलेला आहे. सदर शासन निर्णय तुषार महाजन यांच्या संस्थेने निघालेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय. हा शासन निर्णय Akil Tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.